नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे शिरोलीमधून. हातकणंगले तालुक्यातील शिरोली इथल्या सांगली फाट्याजवळ असणाऱ्या अभिषेक लॉजवर अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या कुंटणखान्याचा भांडाफोड झाला. अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंध आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण संयुक्त पथकाने छापा टाकून दोघांना अटक केली, तर लॉजमधून एका पीडितेची सुटका करण्यात आली. लॉजमधील 65 वर्षीय कर्मचारी उचगावात राहणारा परशुराम कल्लाप्पा बेडक्याळे आणि 56 वर्षीय कोल्हापुरातील कारंडे मळ्यात राहणारा संजय भरत मिठारी अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. कारवाईनंतर स्थानिक गुन्हे अन्वेषणचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी ही माहिती दिली. पुलाची शिरोली इथल्या सांगली फाटा अभिषेक लॉजवर कुंटणखाना सुरू असल्याची माहिती मिळाली होती. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी निरीक्षक रवींद्र कळमकर यांना कारवाईच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतल कुमार वेल्हाळ आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण संयुक्त पथकाने सोमवारी दुपारी ही कारवाई केली. लॉज चालविणाऱ्या दोघांना अटक करण्यात आली आहे. ग्राहकाकडून 2500 रुपये घेऊन पीडित महिलेला 1000 रुपये देण्यात येत होते, अशी माहिती चौकशीत निष्पन्न झाली आहे. महिला कॉन्स्टेबल धनश्री संतराम पाटील यांनी संशयिताविरुद्ध शिरोली MIDC police ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. अभिषेक लॉजवर अनेक वर्षापासून कुंटणखाना सुरू होता. यापूर्वीही या लॉजवर कारवाई झाली होती, पण शिरोली MIDC पोलिसांनी या लॉजकडे दुर्लक्ष करण्याचे कारण काय, असा प्रश्न उपस्थित होत असून याबाबत जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता अधिक माहिती घेत आहेत.